नमस्कार आणि सप्रेम जय भीम. मी शिल्पा जाधव. डॉ.आंबेडकरांच्या सहवासात या डॉक्टर सविता भीमराव आंबेडकर लिखित पुस्तक वाचनाच्या उत्तरार्धाच्या 16व्या भागात आपणा सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. मागील भागात आपण पाहिले विजय सुरवाडे यांच्या बापूसाहेब कांबळे आणि शंकरानंद शास्त्री यांच्याशी झालेल्या भेटी आणि चर्चा. या भागात आपण पाहणार आहोत विजय सुरवाडे यांच्या नानकचंद रट्टू आणि भगवान दास यांच्याशी झालेल्या भेटी आणि चर्चा. विजय सुरवाडे यांच्या नानकचंद रट्टू यांच्याशी झालेल्या भेटी आणि संवाद. शेवटच्या काळात म्हणजेच 1950 ते 56 पर्यंत बाबासाहेबांचे ग्रंथ, भाषणे व पत्रव्यवहाराचे टायपिंग करणारे नानकचंद रट्टू यांचा आणि माझा अनेक वर्षे परिचय होता. पत्रव्यवहार होता, फोनवरही बोलणे होत असे. मात्र त्यांची प्रत्यक्ष भेट त्यांच्या घरी दिल्लीत एकदाच झाली होती. पूर्ण दिवस मी त्यांच्यासोबत होतो. त्या दिवशी मी त्यांना विचारले की अगर आपको बाबा साहब के निर्वाण पर शक था तो उसी वक्त पोस्टमार्टम क्यों नहीं करवाया? पोस्टमार्टम में कुछ नहीं निकल सकता था क्योंकि उनको माई इंसुलिन का ज़्यादा डोज देती थी. इस तरह स्लो पॉइजनिंग से उनका निधन हुआ, जो पोस्टमार्टम में प्रूव्ह ही नहीं हो सकता था. रट्टूंनी मला स्वतः सांगितले होते की 1967 साली 26 अलीपूर रोड हा बाबासाहेबांचा बंगला कोर्टाच्या आदेशाने सामान बाहेर काढून सील केला. त्यावेळी त्यांनीच माईंना काही महिने आपल्या घरी ठेवले होते. रट्टूंची अशी तक्रार होती की माई काही सामान आणायला पैसे द्यायच्या आणि उरलेले पैसे लगेच मागायच्या. रट्टूंनी कोर्ट केसमध्ये तसेच बंगल्यातील विजेचे बिल आणि मेहरुली येथे माई राहत असताना केलेला खर्च माईंनी कबूल करूनही दिला नाही. माझ्या मते एकंदरीत रट्टूंचे वागणे दुटप्पीपणाचे होते असे दिसून येते. त्यांना माईंनी घात केल्याचा संशय होता तर माईंना आपल्या घरी अनेक महिने का ठेवले? माईंना प्रत्येक गोष्टीत ते मदत का करत होते? माईंनी बंगल्यात राहण्याचा निर्णय घेतला तेव्हा ते मेहरुलीचे घर का विकून दिले? माई मुंबईत स्थायिक झाल्यावर अनेक वर्षे माईंशी पत्रव्यवहार का करीत होते? हा संपूर्ण पत्रव्यवहार माझ्या संग्रही आहे. एकीकडे माईंशी जिव्हाळ्याचे संबंध ठेवून माईंच्या विरोधकांच्या गोटात का सहभागी होत होते? चरित्रकार धनंजय कीर व चांगदेव खैरमोडे यांना आपल्या आठवणी व घडलेल्या घटना टाईप करून देताना माईंना संशयाच्या पिंजऱ्यात का उभे केले? एकीकडे माईंना साष्टांग दंडवत करायचे, त्याचबरोबर माईंच्या विरोधी गोटात सामील होऊन माईंवर आरोप करायचे. नानकचंद रट्टूचा हा दुटप्पीपणा पुराव्यानिशी मी माईंच्या निदर्शनात आणल्यावर माईंनी रट्टू त्यांना भेटायला आले असता घरातून अक्षरशः हाकलून दिले. त्याचे असे झाले की शंकरानंद शास्त्री मुंबईत आले असता तेव्हा ते म्हणाले, नानकचंद माई का पिट्टू है. मी म्हणालो, वे माई के विरोधी हैं.
त्यावर ते म्हणाले, दिल्ली में नानक चंद ही उसकी देखभाल और मदद करता था. माई को उसका सपोर्ट था. मेहरुली का घर भी उसी ने बेच के दिया. रट्टूने चरित्रकार धनंजय कीर व खैरमोडे यांना आठवणी वजा घटना आणि जी काही माहिती पुरवली ती माझ्या संग्रही असल्याने, मी त्यांना माईंचा विरोधकच मानत असल्याने शंकरानंद शास्त्रींनी मला दिलेली ही माहिती विसंगत वाटली. तेव्हा मी माईंना विचारले तर माई म्हणाल्या की त्यांच्या दिल्लीच्या वास्तव्यात रट्टू त्यांना सहकार्य करत असे आणि तो मुंबईत आल्यावर भेटायला येतो तेव्हा साक्षात दंडवत घालतो. त्यावर मी माईंना म्हणालो की बाबासाहेब आंबेडकरांच्या चरित्रात तुमच्याकडे संशयाचे बोट दाखविले जाते ते रट्टूंनी कीर आणि खैरमोडे यांना ज्या आठवणी घटना टाईप करून दिल्या त्यात अप्रत्यक्ष तुमच्यावर संशय निर्माण होईल असे दिल्याने तेच गृहीत धरून चरित्रकारांनी लिहिल्याने तुमच्यावरील संशय अधिक बळावला गेला. त्यावर माई काहीशा स्तंभित आणि चकित झाल्या. त्यानंतर मी रट्टूने टाईप करून दिलेल्या आठवणी झेरॉक्स करून त्या एका फाईलमध्ये टाकून त्यांना वाचायला दिल्या. आजही ती फाईल माझ्या संग्रही आहे. ती फाईल वाचल्यावर माईंनी रट्टूचे खरे रूप आणि दुटप्पीपणा लक्षात घेतला. माई मला ऑफिसात रोज दिवसभरात 3-4 वेळा फोन करीत. एके दिवशी मला सुमारे 4-4:30च्या दरम्यान त्यांचा फोन आला. तेव्हा त्या म्हणाल्या, अरे विजय, आज गंमत झाली. मी म्हटले, काय झाले माईसाहेब? त्या म्हणाल्या, अरे आज रट्टू मला भेटायला आला होता. त्याला मी जाबच विचारला की तू माझ्याबद्दल धनंजय कीर आणि खैरमोडेंना काय लिहून दिले आहेस? त्यावर तो नाकारू लागला. तेव्हा मी तू दिलेली फाईल त्याच्यावर फेकली आणि हे काय आहे असे विचारले. तेव्हा तो गर्भगळीत झाला. मी त्याला हाकलून दिले आणि परत येऊ नकोस म्हणून बजावले. ही घटना 1994-95ची असावी. त्यानंतर रट्टू माईंकडे कधीही आला नाही. मध्यंतरीच्या काळात माईंनी रट्टूंना बाबासाहेब व माई यांच्या वापरातील दिलेल्या काही वस्तू, कपडे, टाय, भांडी, टाईपरायटर, काटे चमचे, भेटवस्तू आणि काही कागदपत्रे रट्टूंनी नागपूरजवळील चिंचोली येथे वामनराव गोडबोले यांनी उभारलेल्या म्युझियमसाठी दिल्या होत्या. पुढे 2001च्या पूर्वार्धात त्या कमिटीत वाद निर्माण झाल्याने तसेच वामनराव गोडबोले यांनाच शह देण्याचे रट्टूंना कळल्याने त्यांना त्या वस्तू परत हव्या होत्या. मुळात या सर्व वस्तू माईंनीच रट्टूला दिल्या असल्याने त्यांना माईंकडून एक सर्टिफिकेट हवे होते. माईंचे ते सर्टिफिकेट वापरून त्या बाबासाहेबांच्या माईंनी रट्टूंना दिलेल्या वस्तू परत हव्या होत्या. माईंना प्रत्यक्ष लिहिण्याची त्यांची हिंमत होत नव्हती, म्हणून त्यांनी मला मध्यस्थी केले असावे. त्यांनी मला फोन करून याबाबत पूर्ण माहिती देऊन माईंकडून त्यांना हव्या असलेल्या त्या पत्रावर सही करून घेण्याची मला विनंती केली. फोनवर बोलल्याप्रमाणे त्यांनी 13 जुलै 2001ला मला पत्र पाठविले आणि सोबत त्यांना माईंकडून हव्या असलेल्या पत्राचा ड्राफ्टही पाठवला. त्या पत्राचा ड्राफ्ट इथे देत आहे.
सन 2000 पासून माईंची तब्येत दिवसेंदिवस ढासळत होती. अधूनमधून त्यांना विस्मृतीही होत होती. काही वेळा त्यांना कोणाला ओळखताही येत नव्हते. त्या असंबद्ध बोलतही असत. रट्टूनी पाठविलेला ड्राफ्ट मी आमच्या डॉक्टर आंबेडकर फाउंडेशनच्या लेटर हेडवर IDBIचे माझे मित्र अशोक गजभियेकडून टाईप करून घेतला होता. पण माईंना काही उमगत नव्हते किंवा उमजतही नव्हते. त्यांच्या अशा असंतुलित मनस्थितीत त्यांची सही घेणे मला योग्य वाटले नाही. त्यामुळे मी सही करून घेणे नैतिकदृष्ट्या योग्य न वाटल्याने त्यांची पत्रावर सही घेतली नाही. पुढे 2002 साली नानकचंद रट्टू यांचे निधन झाले. त्यामुळे या पत्राचा विषय काही उरला नाही. प्रत्यक्षात माईंनी रट्टूला घरातून हाकलून दिले होते, पण तरीही माईंकडून चिंचोलीला दिलेले सामान परत घेण्यासाठी ते माईंकडून पत्राची अपेक्षा करत होते, हेच विसंगत वाटते. भगवान दास आणि विजय सुरवाडे यांची भेट आणि त्यांच्यात झालेल्या चर्चा. दिल्लीतील भगवान दास सुद्धा माईंचे विरोधक होते, पण त्यांनी शंकरानंद, सोहनलाल, रट्टू किंवा खैरमोडे यांच्यासारखा उघडपणे अपप्रचार केला नाही. भगवान दास यांची आणि माझी अनपेक्षितपणे भेट झाली. 1980 साली मी, माझी पत्नी आणि मुलगी वैशाली यांच्यासह दिल्लीला गेलो होतो. दिल्ली, शिमला, कुलू मनाली आदी प्रेक्षणीय स्थळे पाहून मी दिल्लीहून नागपूरला जात असताना रेल्वे डब्यात आमच्या समोरच्या सीटवर एक गृहस्थ बाबासाहेबांच्या भाषणांची प्रूफे तपासत होते. बाबासाहेबांची प्रूफे असल्याने मी स्वतः त्यांची ओळख करून घेतली. त्यांनी आपले नाव बी दास असे सांगितले. अशा प्रकारे आमची पहिली ओळख झाली आणि ती उत्तरोत्तर वाढत गेली आणि घनिष्ठ होत गेली, ती अगदी त्यांच्या निधनापर्यंत. आमचा नियमित पत्रव्यवहार आणि साहित्य संदर्भांची देवाणघेवाण होत होती. संताराम यांच्या छोटेखानी पुस्तकांचा पूर्ण सेट त्यांना हवा होता. तो माझ्या संग्रही असल्याने मी त्यांना झेरॉक्स करून पाठवून दिला. अशी आमची साधनसामुग्रींची नियमित देवाणघेवाण होत असे. त्यांचे पुस्तक प्रकाशित झाल्यावर किंवा माझे पुस्तक प्रकाशित झाल्यावर आम्ही आठवणीने एकमेकांना प्रती पाठवत असू. त्यांच्या DDA flats Munirka येथे मी त्यांना प्रत्यक्ष 4-5 वेळा भेटलो आहे. त्यांची आणि माझी शेवटची भेट 12 फेब्रुवारी 2010ला त्यांच्याच घरी झाली. बँकच्या कामानिमित्त मी दिल्लीला दौऱ्यावर होतो. 11ला काम निपटले. त्याला जोडूनच 12 तारखेला महाशिवरात्रीची सुट्टी होती. त्याचा उपयोग करून मी पूर्ण दिवस त्यांच्या घरी ग्रंथ, कागदपत्रे पाहण्यात आणि चर्चा करण्यात घालवला. विमानाची वेळ झाल्याने मी मला हव्या असलेल्या कागदपत्रांच्या झेरॉक्स कॉपीज करून घेऊन भगवानदासांचा निरोप घेऊन दिल्ली विमानतळावर रवाना झालो.
सकाळी केवळ न्याहारीवर दिवसभर उपाशी असल्याने माझ्या शरीरातील साखरेची पातळी खालावली होती आणि मी विमानतळाच्या प्रवेशद्वारावरच कोसळलो. काही क्षण मी बेशुद्ध होतो. तेथील कर्मचाऱ्यांनी मला विमानात बसवून दिले. त्यानंतर कल्याणला मी माझ्या निवासस्थानी पोहोचलो. 6 महिने मी अंथरुणाला खिळून होतो. त्याच दरम्यान 18 नोव्हेंबर 2010मध्ये भगवान दासांचे दिल्लीत निधन झाले. ते माईंचे विरोधक होते म्हणण्यापेक्षा समर्थक नव्हते असे म्हणणे अधिक उचित ठरेल. माईंच्या काही गोष्टी त्यांना पटत नसाव्यात किंवा कदाचित काही प्रसंगी बाबासाहेबांच्या भेटीदरम्यान माईंकडून ते दुखावले गेले असावेत. त्यामुळे माईंबद्दलचे त्यांचे मत चांगले नव्हते. परंतु असे असले तरी ते संशोधक, अभ्यासक आणि सुप्रीम कोर्टाचे नामवंत वकील होते हे मान्य करावेच लागेल. कारण त्यांनी सप्टेंबर 1980मध्ये Rare Prefaces Written by Doctor Babasaheb Ambedkar, Bhimpatrika Publication, Jalandhar, Punjab या छोटेखानी पुस्तिकेत डॉक्टर आंबेडकरांनी लिहिलेल्या इतर ग्रंथांसहित 5 अप्रकाशित प्रस्तावना त्या काळात वाचक व संशोधकांना उपलब्ध करून देऊन त्यांनी फार मोठे योगदान दिलेले आहे. या पुस्तिकेत भगवान दास म्हणतात की a copy of this preface included this collection is available with Mr. Nanak Chand Rattu. I saw a copy of this preface also in the library of Milind Arts College of Aurangabad. Bhagwan Das यांनी प्रकाशित केलेली ही प्रत 5 डिसेंबर 1956 रोजी लिहिलेली होती. मूळ प्रस्तावनेची हस्ताक्षरातील प्रत बाबासाहेबांनी 15 मार्च 1956 रोजी लिहिलेली होती. त्यानंतर 6 एप्रिल 1956 रोजी बाबासाहेबांनी दुरुस्त्या केल्या आणि त्यानंतर अगदी 5 डिसेंबर 1956 पर्यंत वेळोवेळी कधी साध्या पेन्सिलने, कधी लाल, कधी निळ्या, तर कधी शाईच्या पेनने दुरुस्त्या केलेल्या दिसून येतात. तसेच काही ओळी रद्द केलेल्या तर काही ओळींची भर टाकल्याचेही दिसून येते. नानकचंद रट्टू या प्रत्येक घडामोडीचे केवळ साक्षीदार नव्हते, तर त्यात त्यांचा प्रत्यक्ष सहभाग होता. परंतु असे असूनही रट्टूंनी आपल्या ग्रंथामध्ये चलाखीने या प्रस्तावनेतील हस्तलिखित वा टंकलिखित असो, स्वतःचा व प्रकाशचंद यांचा उल्लेख असलेला किंवा केवळ बाबासाहेबांची सही असलेला मूळ ड्राफ्टचा भागच प्रकाशित केला. परंतु माईसाहेब व डॉक्टर मालवणकर यांच्याबद्दल अत्यंत कृतज्ञता व्यक्त करणारा भाग अगदी जाणीवपूर्वक कुठेही प्रसिद्ध केला नाही. कारण माईंवर आरोप करून बदनाम करणाऱ्या शंकरानंद, सोहनलाल शास्त्री व खैरमोडे या चौकटीत ते सामील होते. त्यामुळे माई आणि डॉक्टर मालवणकर यांची कृतज्ञता व्यक्त करून बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ पूर्ण करण्यास मला त्यांनीच मदत केली आहे अशी बाबासाहेबांची प्रांजळ कबुली प्रकाशित केली तर रट्टूसह या चांडाळ चौकडीचे पितळ उघडे पडले असते आणि जनमानसात यांचे माईंना बदनाम करण्याचे षडयंत्र उघडे झाले असते.
या एकूणच पार्श्वभूमीवर तसेच नानकचंदची दुटप्पीपणाची भूमिका गृहीत धरता भगवान दासांचे वेगळेपण निश्चितच दिसून येते. त्यांना ही प्रस्तावना रट्टूकडून प्राप्त झाली होती. माईंचे विरोधक असूनही माईंबद्दलची बाबासाहेबांनी कृतज्ञता व्यक्त केलेली नोंद भगवानदासांनी संशोधकाचे आद्य कर्तव्य म्हणून जशीच्या तशी प्रकाशित केली. प्रस्तावनेतील हा माई संबंधीचा परिच्छेद गाळण्याचे किंवा दुटप्पीपणाचे सोयीस्कररित्या दडविण्याचे रट्टूंप्रमाणे पाप त्यांनी केले नाही. यालाच म्हणतात संशोधक आणि संशोधनाचे आधारस्तंभ. सोहनलाल शास्त्री, चांगदेव खैरमोडे, अलीकडील स्वयंघोषित प्राध्यापक आणि संशोधक विलास खरात, त्याचप्रमाणे मी परामर्श घेतलेले उपरोक्त BC Kamble, Shankaranand Shastri, Nanakchand Rattu या सर्वांचा प्राध्यापक PV Sukhdeve व प्राध्यापक भगवान धांडे, विजय गवारे यांनी सडेतोड आणि सप्रमाण उत्तरे देऊन योग्य तो समाचार घेतला आहे. अलीकडे इतरांचे आयते श्रेय लाटण्याची जणू स्पर्धाच सुरू झाली आहे. बाबासाहेबांच्या परिनिर्वाणानंतर राजकीय नेते व व्यक्तिगतरित्या दुखावल्या गेलेल्या लोकांनी माईंविरोधात अपप्रचार केल्याने समाजात असंतोष होता. त्यामुळे माईसाहेबांना 1956 ते 70 पर्यंत विजनवासात राहावे लागले. पण हे लक्षात घेतले पाहिजे की त्या जरी सार्वजनिक जीवनात नव्हत्या तरीसुद्धा त्यांचे बाबासाहेबांनी अंगीकारलेले कार्य व धम्मकार्य आपल्या कुवतीनुसार व्यक्तिगत पातळीवर सुरूच होते. आणि काही कालावधीतच दादरचे DD Baviskar यांनी माईंचा पाठपुरावा करून विश्वास संपादन करत त्यांचा शोध घेतला आणि पुढे बाविस्करांकडे त्यांचे येणे जाणे सुरू झाले. माझी आणि माईंची पहिली भेट मी विद्यार्थी असतानाच 1970-71मध्ये योगायोगाने बाविस्करांच्याच घरी झाली. माझ्याप्रमाणेच पॅन्थरमधील नेते आणि कार्यकर्ते बाविस्करांच्या घरी माईंना भेटायला येत असत आणि तिथेच त्यांच्या बैठका आणि चर्चा होत असत. माझे सद्भाग्य आहे की विद्यार्थी असताना माईंशी झालेला माझा परिचय दिवसेंदिवस वृद्धिंगत होत गेला आणि माझ्या प्रामाणिकपणामुळे माईंचा मी अत्यंत जवळचा आणि विश्वासू सहकारी झालो. त्या नियमितपणे 1984 ते 2000पर्यंत प्रेमाने आणि हक्काने माझ्या घरी येऊन राहत. सन 2000 नंतर त्यांची मानसिक आणि शारीरिक स्थिती अत्यंत खालावली गेली आणि 29 मे 2003 रोजी त्यांचे मुंबईच्या JJ हॉस्पिटलमध्ये निधन झाले. माझा आणि त्यांचा जिव्हाळा आणि सहवास 1971 ते 29 मे 2003पर्यंत विद्युतदाहिनी त्यांच्या पार्थिवाला अग्नी देते समयीपर्यंत टिकून राहिला. याबद्दल मी स्वतःला धन्य समजतो. माईंचा शोध बाविस्करांनी लावला हे ऐतिहासिक सत्य असूनही काही लोक माईंना शोधल्याचा खोडसाळपणे दावा करून बाविस्करांचे श्रेय लाटण्याचा प्रयत्न करतात.
माईसाहेबांचा पत्रव्यवहार आणि एकूणच देखभाल मी अगदी सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत केली आहे. माईंकडे बाबासाहेबांशी झालेल्या वैयक्तिक पत्रव्यवहाराव्यतिरिक्त काहीही नव्हते. काही वेळा त्या खंत व्यक्त करीत की त्या कागदांचे मोल त्यांना त्यावेळी कळले नाही. बाबासाहेबांच्या आत्मचरित्राचा डोलारा, आठवणी आणि त्याला आधार देणारे माझ्या संग्रहातील संदर्भ, पत्रे आणि छायाचित्रे, त्याचप्रमाणे प्रत्यक्ष माईंच्या सहवासातील माझा व्यक्तिगत अनुभव यावर उभारलेला आहे. जर माईसाहेबांच्या संग्रहात ती प्रस्तावना असती तर ती मी निश्चितच पहिल्या आवृत्तीतच वापरली असती. माईसाहेबांच्या पहिल्या आवृत्तीत जी प्रस्तावना टाईप स्वरूपात मी वापरली आहे ती मला चरित्रकार धनंजय किरांच्या संग्रहात असलेल्या आणि त्यांना रट्टूने दिलेल्या प्रतीवरून मी झेरॉक्स करून घेतली होती. तीच प्रस्तावना त्या आवृत्तीत दिली होती. ही मूळ प्रस्तावना टाकलेली माईसाहेबांच्या आत्मचरित्राची सुधारित आवृत्ती 2013मध्ये, माईंचे निधन 2003ला झाले. माईंच्या निधनानंतर 2003 ते 2013 या दरम्यान मला ती प्राप्त झाल्याने या सुधारित आवृत्तीत सर्वप्रथम मी दिली. जाता जाता एका घटनेचा उल्लेख करणे संयुक्तिक ठरेल. दिल्लीत बुद्ध जयंती सोहळ्यात डॉक्टर आंबेडकरांनी 2 मे 1950 रोजी बौद्ध धम्माची दीक्षा घेणार असल्याची जाहीर घोषणा केली. ब्रह्मदेशातील कोलंबो येथे भरलेल्या जागतिक बौद्ध धम्म परिषदेत सहभागी होऊन तिथे बौद्ध धम्माचे संस्कार विधी कसे असतात यासंबंधी निरीक्षण करण्यासाठी सामील झाले. त्याचप्रमाणे रंगून येथे मे 1954ला झालेल्या बौद्ध परिषदेत सहभागी झाले. भारतात ठिकठिकाणी बुद्ध जयंतीच्या कार्यक्रमात सहभागी होऊ लागले. त्यामुळे बौद्ध जगताचे लक्ष बाबासाहेबांकडे जागतिक पातळीवर वेधले गेले. डॉक्टर आंबेडकरांकडे एक बौद्ध धम्म प्रसारक आणि जागतिक स्तरावरील बौद्ध नेता म्हणून सगळे पाहू लागले. त्याचाच भाग म्हणून रंगूनच्या बुद्ध शासन काउन्सिल यांनी रंगून येथे होऊ घातलेल्या बुद्ध जयंतीच्या सोहळ्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माईसाहेब आंबेडकरांना निमंत्रित केले होते. बाबासाहेबांचे बौद्ध जगतात किती महत्त्व होते हे यावरून दिसून येते. रंगून येथील बुद्ध शासन काउन्सिलच्या या निमंत्रणाला माईसाहेबांनी 29 मे 1956 रोजी पुढीलप्रमाणे उत्तर पाठविले. Dated 21st May 1956, the President, Buddha Sasana Council, Rangoon, Burma. Sir, I and my husband are thankful to you for your kind invitation extended to us in connection with the Buddha Jayanti celebration. We have been very keen to avail ourselves of this opportunity, but there being lots of such functions at home here, we regret our inability to attend your function. With good wishes and greetings, yours faithfully, Dr. Mrs. S. Ambedkar.
माईसाहेबांच्या आत्मचरित्राच्या या चौथ्या सुधारित आवृत्तीचे अभ्यासक, संशोधक, नेते, कार्यकर्ते, वाचक आणि आंबेडकरी विचारवंत व तमाम जनता आनंदाने स्वागत करतील याची मला खात्री वाटते. जय भीम. विजय सुरवाडे. लवकरच आपल्या भेटीस येत आहे डॉक्टर यशवंत मनोहर लिखित रमाई. पाहायला विसरू नका रमाई. पुढील भागात पाहू माईसाहेबांचे कार्य आणि उपसंहार म्हणजेच समाप्ती. भेटू पुढील भागात.